नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी दोडक्याची चटणी बनवणार आहे. देशी दोडकं घेतल्यात बघा, मी गावठी दोडकं इथं गावावरून आणलेलं. मिरची घेतल्या, लसूण घेतला, शेंगदाणे घेतल्या. तर आपण दोडकाचा भाग आता शेंड्याचा भाग कापून घेऊया आणि बुडक्याचा भाग कापून घेऊया आणि छोटे छोटे असं काप करून घ्यायचं, बारीक फोडी करून घ्यायच्या. कडेमध्ये 2 चमचे तेल घालूया आपण. लोखंडाच्या तव्यात खूप टेस्टी येते. 1 चमचा जिरं घालूया, अर्धा चमचे मोहरी घालूया. आता आपण शेंगदाण घालून घेणार आहे. एक अर्धी वाटी मी शेंगदाण घेतलं, मी छोटी वाटीनं. शेंगदाण चांगलं कुरकुरी होईपर्यंत भाजून घ्यायचे, तर तळून परतून घ्यायचे तेलामध्ये. आता मिरची घालूया. स्वच्छ धुवून देठं काढून घेतलेली मिरची आहे बघा. आता आपण दोडक्याचं काप घालूया. आपण अजिबात शिरा काढून घेतल्या आणि शिरा सहितच फोडी मी केलेल्या, त्या टेस्ट भारी येते बघा. शिरा नाही काढल्या चव. मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घेऊया आपण. तर लसूण पण मी घातलून घेतला आहे बघा. लसूण, मिरची आणि दोडक्याचं काप, शेंगदाणे एकत्रच आपण तेलात परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. चांगलं डाग पडोस तर मिरचीला आणि भाजून घ्यायची आपल्याला मिरची आणि दोडक्याच्या फोडी पण चांगल्या तेलात परतून घ्यायचे ते. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ तुमच्या अंदाजानं घालू शकता, कमी जास्त, म्हणजे कमी झालं तर नंतर वरून टाकायचं, जास्त झाल्यावर काढता येत नाही, देताना घालायचं. तर थंड झालं, गॅस बंद करून घेतलाय मी. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आपण. ही चटणी एकदा करून तर बघा तुम्ही, काय भारी टेस्टी येते. आणि लोखंडाच्या तव्यात कढईमध्ये केलं तर खूप छान लागते बघा. कोथिंबीर घाले आपण, आता वाटून घेऊया. मिक्सर बंद चालू करून आपण दरदरीत वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. मग शेंगदाण कसं दिसते आता अर्धा अर्ध झालेलं. असं शेंगदाण असलं दाताखाली छान लागते चटणी ही. आता 1 चमचे तेल घालूया. तेल घातल्यानंतर आपण मिक्स भांड्यातली चटणी सगळी काढून घालायची. आपण चटणीला एक चरका देऊन घेऊया. परत आपल्याला जिरं मोहरी वापरायची गरज नाही, आधीच आपण वापरलेलं आहे. चांगली मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. 4-5 दिवसच मी चटणी जी राहते अशी, प्रवासात जाऊन घेऊन जाऊ शकताय तुम्ही. फ्रीजमध्ये तर 8 दिवस राहते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तुम्ही तोंडी लावू शकता बघा चटणी.
वरून थोडंसं मीठ घाललं, मी चव घेऊन बघितली तर मीठ कमी वाटलं मला. चटणी आपली चटपट त्यासाठी लिंबू पिळून घेऊया आपण. परत एकदा मिक्स करून घ्यायचं लिंबू पिळल्यानंतर. मीठ लिंबू सगळ्या चटणीला लागलं पाहिजे. बघा काय कलर पण आला हिरवागार आपल्या चटणीला. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय. वेगळं काय तर आपण दोडक्याची भाजी रोज रोज खाऊन कंटाळा येतोय, तर आपण दोडक्याची चटणी बनवूया, खूप टेस्टी लागते. नक्की करून बघा तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडल्यास धन्यवाद. Bye bye.